मंडळी, आज सुद्धा दोन बॉक्स आलेले आहेत. सो हे एक आहे आणि वेदिकाजवळ हे एक आहे. तर बघूयात आपण काय काय आहे ते. तर पहिल्यांदा मी म्हणेल हे ओपन करते, यात काय आहे बघते, नंतर हे करेल. धर वेदिका, पकड.
मम्मी, ह्यातमध्ये देव बाप्पाचा दिवा आहे, दिवा.
बघूयात की काय आहे ते.
हा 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 हा.
हां चल.
तू खरं.
तर या प्रॉडक्टची क्वालिटी मला कशी वाटली, हे प्रोडक्ट कसं वाटलं याबद्दलची संपूर्ण माहिती, याबद्दलची सगळा रिव्ह्यू जो आहे तो मी याच व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा, ही जी तुम्हाला ग्लास म्हणजे ग्लाससारखं जे दिसतंय तर ही आहे काच आणि मी हातात जर का घातला असता तर नसता गेला, म्हणजे एवढा छोटा आहे, माझ्या वेदिकाच्या हातात गेला असता, म्हणजे बांगडी टाईप आपण म्हणूयात तर तसं आहे. आणि मला मोठा काच पाहिजे होता, त्यामुळे ना मी रिटर्न दिलं हे. पण आहे ना याची क्वालिटी मात्र छान वाटली मला, कारण की जे काही आहे ते छान आहे, पण अंगावर पडून राहिलं असतं, घरात वापर नसता आला, म्हणून मला रिटर्न द्यावं लागलं खरं तर हे. आता ही जी पंती वगैरे जी आहे, जी खालची पंतीची प्लेट आहे त्याच्यावरचं जे झाकण आहे अगदी जाड आणि मजबूत होतं, पण मला वापरायला नसतं आलं, म्हणजे मी वापरलंच नसतं, कारण की एवढी छोटी पंती नाही वापरत आहे, थोडीशी मला मोठी पाहिजे होती. आणि आत्ता बघा गणपती येत आहे तेव्हा अखंड दिवा असतो, नवरात्रीसुद्धा येते, अखंड दिवा असतो आणि आपण एखादी वस्तू घेतो तर ती लवकर घेत नाही, मग घेतली तर एखादी वस्तू आपण चांगलीच घ्यायची, अशी तशी का घ्यायची असं तर मला वाटतं, म्हणून मला ह्याला रिटर्न करावं लागलं आणि मी ते रिटर्न केलंसुद्धा. पण प्रोडक्ट जर का तुम्हाला घ्यायचं असेल रेग्युलर वापरासाठी, रेग्युलर दिवा, तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कारण की सगळे जे पार्ट आहेत ते वेगवेगळे आलेले. तर हे बघा, ही प्लेट जी आहे ती वेगळी, हे वेगळं, हा जो काच आहे हा वेगळा, किंवा हे आहे झाकण हे वेगळं, आणि प्लस हे जे आहे वरती मला काही सुचना, तसंच मग कसं तरी थोडासा वेळ लागला, पण ठीक आहे. तर मला आहे ना याची साईज मिशोवरती जास्त वाटली, म्हणजे मी जेव्हा हे जे आहे ते बघितलं होतं तेव्हा आणि बुकिंग करताना सुद्धा, पण आता मला एकदम छोटा आल्यासारखं वाटतंय. पण हे जे आहे भांड वगैरे, हे जे दिवा आहे सेल, ही जी छोटी प्लेट आहे, तर हे जे आहे ते मला व्यवस्थित वाटतंय, म्हणजे छान वाटतंय, एवढं हलकं पण नाही आहे. पण अखंड दिव्यासाठी हे मागवलेला काच, कारण की आता सणवार येत आहे, गणपती येत आहे, त्यासोबत नवरात्रसुद्धा येत आहे, तर त्यावेळेस लागेल. पण ती खूप छोटी आहे, सारखं तेल वतायला लागणार आहे. थोडंसं मोठी साईज असती तर बरं झालं असतं असं मला वाटतंय. बघूयात काय होतंय, नाहीतर घरातला एखादा दिवा यात बसेल का हेही बघते. त्यानंतर नेक्स्ट पार्सल आहे ते ओपनिंग करून बघते. सो ते हे आहे आणि हे मी पूर्ण नाही दाखवू शकत, बघते फक्त काय आहे. जर का दाखवायसारखी गोष्ट नसेल तर मी नाही दाखवणार आहे, बघू. पण त्याची प्राईस जी आहे ती फक्त 243 रुपये आहे आणि आत्ता कमीही झाली आहे, सो तुम्ही घेऊ शकता. वेदिकाचे पप्पा आणि श्रेयांश तर गावाला गेलेत. मग वेदिकासाठी बनवली काजूची भाजी, काजू करी बनवली आणि ती सांगते पप्पा मम्मीने भाजी बनवली, असा व्हिडिओ बनवायचा आणि पप्पाला सेंड करायचा असं तिने सांगितलेलं. सो मी असं केलेलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा काजू करी, काजू करी,
काजूची भाजी बनवली मम्मीने त्या फुगीच्या नावाने.
तुला आवडते का?
हा.
खा मग. हो जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हो दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. या मैत्रिणींना फ्रेंडशिप डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा या पल्लवीकडून. आता माझी ओळख जी आहे, माझ्या मैत्रिणी ज्या ओळखतात पल्लवी रोंढे म्हणून, पल्लवी चकाले या नावाने तर माझ्या कोणी मैत्रिणी म्हणजे ओळखत नाही आहेत, कारण की त्यानंतर लग्नानंतरचे जे ओळख जे म्हणतो मैत्रिणीशी राहिली नाही. ओळख आहे, आम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा असतो, पण एकमेकींना बोलत नाही, एकमेकींना कॉल करत नाही. ते तिच्या संसारामध्ये व्यस्त, मी माझ्या संसारात व्यस्त, मी माझ्या मुलाबाळात व्यस्त, ते त्यांच्या मुलाबाळात व्यस्त.
लग्नाच्या अगोदर भरपूर अशा मैत्रिणी होत्या, पण जीवापाड प्रेम करणारे म्हटलं तर फक्त दोनच मैत्रिणी. आणि त्या कोण आहेत तर वेळ आल्यावर त्यांना भेटवेलच नक्कीच, भेटूनच सांगेल. आज त्या स्वतःच्या पायावर उभाही आहेत, काहीतरी करतायत. 3-4 वर्षाचा कोर्स घेऊन त्यांनी मुलांना सांभाळून अगदी एक एक वर्षाचं मूल त्यांच्या सासूबाईंकडे ठेवून, त्यांच्या मिस्टरांकडे ठेवून त्या ड्युटी करतायत. कोण पुण्यात आहे, कोणी संभाजीनगरमध्ये आहे, तर असं आहे. तर आणि मीच एकमेव अशी व्यक्ती आहे की घरी राहून घरातली कामं करून व्हिडिओज बनवते आणि असं आहे. तर माझ्या या गोड मैत्रिणीला फ्रेंडशिप डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि व्हिडिओ पाहत असशील तर नक्कीच सांग कसा वाटला. तर चल, तेव्हाच्यात आणि आत्ताच्यात खूप काही डिफरन्स आहे, चेहऱ्यात आहे, बोलण्यात आहे, सगळ्याच गोष्टीत आहे. कारण की जसं वातावरण असतं तसं आपण घडत जातो. आणि जे काही 10वीपर्यंत संस्कार लागलेत, जे 12वीपर्यंत लागलेत, त्यानंतर लग्न, तुम्ही एका दिशेला, आम्ही एका दिशेला, त्याच्यामुळं कधी भेटही झालीच नाही. तुमचा नंबर तुमच्या वडिलांकडून घेणं, आईकडून घेणं, किंवा माझा नंबर माझ्या आईवडिलांकडून घेणं, भावाकडून घेणं, अशा फोनच्याद्वारे आमचं मैत्रिणीशी कॉन्टॅक्ट झालं आहे. बऱ्याच दिवसानंतर कधीतरी असं वाटतं गेट टुगेदर व्हावं, कधी आपलं नशीब असेल, पण माहीत नाही ते कधी असेल किंवा वेळ भेटेल की नाही किंवा होईल का नाही, पण नक्कीच एखाद्या दिवशी तरी माझ्या मैत्रिणीला मला भेटण्याची इच्छा आहे. तर फ्रेंडशिप डेच्या माझ्या मैत्रिणीला खूप साऱ्या गोड शुभेच्छा. Happy friendship day, happy friendship day. चला, thank you.